हॅलो, तर आज होता व्लॉगचा दुसरा दिवस आणि मी खाली आलेले होते माझा अभ्यास करून आणि हे सगळे असे बसलेले होते गप्पा मारत. मला बघून सगळे शांत बसले. मला खूप बोर व्हायला लागलं म्हणून मी थोडं फिरत होते. तर या झाडाकडे लक्ष गेलं जे लावलेलंच नव्हतं, पाण्यातच होतं, तरी त्याला छान असं फूल उमललेलं होतं. त्यानंतर मी थोडंसं घराबाहेर झाडं लावलेले होते ते बघायला गेले. ते बघून खूप छान वाटलं. घरात झाडे असले की खूप छान वाटतं. तिथे एक असं फूल उमललेलं होतं, ते सुद्धा बघून खूप छान वाटलं. त्यानंतर थ त्यानंतर मम्मी थंडीत बनवतात ते खारी खोबऱ्याचे लाडू बनवत होती. मला ते खूप आवडतात म्हणून मी तेच खात बसलेले त्या
बांधायची का?
नाही तार होते
आणि ते त्या मम्मी आणि बहीण लाडू बनवण्याचं काम करत होत्या.
पडून गेले.
त्यानंतर मग सगळं काम झाल्यावर मस्त असं चहा बनवला आणि मी चहा त्या आमच्या गार्डनमध्ये पित होते, एन्जॉय करत होते. आणि त्यानंतर मग माझा अभ्यास करण्याचा वेळ झाला आणि मग मी वरती गेले अभ्यास करण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you for watching. Bye.